आज आपण बनवणार आहे मुगाचे आप्पे. त्यासाठी मी रात्रभर मूग भिजवून घेतलेले, एक ग्लास मूग भिजवलेले, लसूण आणि जिरं बारीक ठेचले, चार मिरच्या, कोथिंबीर आणि नमक आणि एक चमचा एव्हरेस्ट मसाला, असं आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, आपण आता मिक्सरमध्ये घेतले लसूण, जिरं आणि मूग आणि ही जी मिरची आहे आणि ही कोथिंबीर, हे आपण मिक्सरला लावूया आणि मग नंतर आप्पे रेसिपी पाहूया. याच्यात आपण मिक्सर लावल्यावर थोडंसं एक चमचा बेकिंग पावडर किंवा सोडा टाकू शकतो, आपले आप्पे छान होतील. मग आता आपण आप्पे रेसिपी पाहूया. हे वाटण करून घेतलेलं आहे. यात आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया, म्हणजे आपले आप्पे खमंग होतात. दोन तीन चमचे टाकलेले आहे. हे जे नमक आणि मसाला आहे ना, हे पण टाकून घेऊया आणि याला सगळं मिक्स करून घेऊया. एक चिमूटभर खायचा सोडा पण टाकूया आपण, म्हणजे कसं आपले आप्पे छान मस्त होतील. हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवले, तोपर्यंत हे छान मिक्स करून घेऊया. सारण आपलं असं एक जीव करून घेतलं ना की आपले आप्पे छान होतील. आप्पे पात्राला तेल लावून घेऊन हे आपण सारण त्याच्यात टाकून घेऊया. चला तर मग आता आप्पे बनवूया आपण. आप्पे पात्राला अगोदर तेल लावून घेऊया. आता पहिल्यांदा आहे ना थोडंसं जास्तीचं तेल सोडूया आणि नंतर आपण याच्यात आप्पे टाकूया आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवला ना आपले आप्पे तयार होतील. एकदा बदलून पलटून घ्यायचं उघडून. हे पहा, आता हे सारण याच्यात आपण टाकून घेऊया. छान गोल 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 आप्पे आपले तयार होतील. हे पहा, आता सगळे घालून झालेले आहेत. दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांनी उघडून पलटी करून घेऊया. ते परत पाच मिनिटं ठेवूया, मग आपले आप्पे तयार होतील. चला तर मग आता दहा मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून पलटी करून घेऊया. हे पहा, आपले खूप छान खमंग लालसर झालेत. आता आपण पलटी करून घेऊया आणि ही दुसरी बाजू पण करून घेऊया.
हे पहा, खूप छान झाले. आता याला एक पाच मिनिटं झाकून ठेवलंय की आपले आप्पे तयार आहेत. हे दुसरी बाजू पण भाजून घेऊया अशीच लालसर. खूप सुंदर झालेले आहेत. तेल पण कमी आणि रेसिपी पण छान झालेली आहे. हे पहा, थोडंसं अजून थोडा वेळ ठेवलं ना, पाच मिनिटं पण नाही लागणार. आता आपल्या ह्या बाजूने छान झालेत ना आप्पे, तर आपण दुसरी बाजू पण भाजून घेऊया. दोन मिनिटासाठी परत झाकण ठेवूया. हे पहा, आपले तयार आहेत आप्पे. आता हे काढून घेऊया आणि दुसरे पण असेच बनवून घेऊया. माझ्या आप्प्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण दुसरे पण असेच सगळे बनवून घेऊया. हे पहा, आता मी दुसरे पण असेच टाकून घेत आहे. अशाच पद्धतीने दुसरे पण बनवून घ्यायचे. दह्याबरोबर, चटणी बरोबर, शेजवान चटणी बरोबर, टमाटर केचप बरोबर खूप छान लागतात नाश्त्यासाठी. सकाळी सकाळी हलका फुलका नाश्ता आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. हे पहा, खाण्यासाठी तयार आहेत आपले आप्पे. हे पण आपण आता दोन मिनिटं ठेवून काढून घेऊया. तयार आहेत आपले आप्पे, रेडी. व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा आवडला असेल तर. मित्रमैत्रिणींना शेअर करा.